नमस्कार, मी श्वेता, महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. असं का होतं या विषयाच्या 19व्या भागामध्ये आपण पोहोचलेलो आहोत आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहे सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूयात, त्यानंतर त्यांची ओळख सुद्धा तुम्हाला मी पुन्हा एकदा करून देऊ इच्छिते. नमस्कार गुरुजी.
साईराम आदेश.
तर आजच्या या चर्चेला सुरुवात करण्याआधी गुरुजींची ओळख करून देते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य Astrology Center Delhi मार्फत त्यांनी ज्योतिष शास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल 16 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. एक गोष्ट आवर्जून नमूद करण्यासारखी आहे ती म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये फक्त 7 व्यक्ती आहेत. श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिष विद्याशास्त्रांची 7 पिढ्यांची परंपरा आहे आणि श्री माधव गुरुजी हे 7वे वंशज असून हे कार्य आणि ज्योतिष शास्त्राची ही परंपरा, घराण्याची परंपरा खूप छान पद्धतीने ते पुढे चालवतात. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी रिसर्च सेंटर हे पनवेल आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरवर आपली सेवा देत असतात. श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर सोमवार, मंगळवार, शुक्रवार या 3 दिवशी आणि प्रत्येक शनिवारी आणि रविवारी शिवाजी पार्क दादर इथं आपण गुरुजींना भेटू शकता. तसंच श्री माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन आता आपल्याला पुण्यात सुद्धा लाभणार आहे. 1 सप्टेंबर 2024 ही तारीख लिहून घ्या आणि गुरुजींना भेटण्यासाठी खाली जो क्रमांक दिलाय त्यावर नक्कीच संपर्क साधा आणि आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. याशिवाय नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा विविध धार्मिक यात्रा श्री माधव गुरुजी नियोजित करत असतात, तर आपण याचा सुद्धा लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसहित तुम्ही धार्मिक यात्रेचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी सुद्धा खाली जो क्रमांक दिला त्यावर नक्कीच संपर्क साधा. तसंच गुरुजींचं आणखी एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे गुरुजींची राधेय फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे आणि गुरुजींचं शिक्षण क्षेत्रात योगदान मोठं आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची CBSE school Karjat इथे आणि गुरुजी त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. चला तर मग आजच्या या विशेष कार्यक्रमाला आपण सुरुवात करूयात. असं का होतं गुरुजी, खूप छान प्रतिसाद आपल्या या कार्यक्रमाला, या विषयाला लाभतोय आणि 19व्या भागात आपण पोहोचलेलो आहोत. आता आजचा थोडा प्रश्न वेगळा आहे, म्हणजे आपल्याला अनेक प्रेक्षकांनी प्रश्न पाठवले, त्यातला हा एक प्रश्न आहे की व्यवसाय व्यापार सगळं उत्तम आणि सुरळीत आहे पण तरी हातात पैसा येत नाही, असं एका प्रेक्षकाने खरं तुम्हाला विचारायला सांगितलेलं आहे. तर काय यामागचं कारण आहे आणि उपाय पण काही सांगणार का?
प्रश्न मॅडम खूप चांगला आहे, कारण सर्वात पहिली गोष्ट म्हणजे लक्ष्मी कुणाकडेच टिकत नाही, म्हणजे पैसे कुणाकडेच राहत नाही, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु हा मुद्दाही तितकाच महत्त्वाचा आहे, म्हणजे की कधी कधी असं असतं की व्यवसाय व्यापार वगैरे सगळं पूर्णपणे व्यवस्थित चाललेलं असतं, सुरळीत चाललेलं असतं, परंतु हातामध्ये पैसा अजिबात टिकून राहत नाही, म्हणजे हातामध्ये पैसाच येत नाही. विशेषतः आहे ना व्यापारी वर्गामध्ये ही कायम म्हणजे की अशा प्रकारची टंचाई असते की हातामध्ये पैसा येत नाही. म्हणजे व्यवसाय व्यापार मोठा असतो, प्रत्येक वेळेला त्याच्यामधनं उलाढाल मोठ्या होत असतात. आणि आपल्या व्यावहारिक भाषेमधली एक चांगली म्हण आहे, ती म्हण म्हणजे अशी की येणं खोटं आणि देणं खरं, म्हणजे की आपल्याला जे द्यायचं आहे ते आपल्याला द्यावंच लागतं आणि येणं पुढे मागे जरी झालं तरी आपण त्याच्यावरती देणं नाही थांबवू शकत. आणि मग त्याप्रमाणे जसं व्यापार व्यवसाय करत असताना किंवा घर संसार चालवत असताना ज्या गोष्टी जिथे आपल्याला देणं आहे ते आपण सगळं देऊन टाकतो आणि मग येणं आपलं रेंगाळलं की ही समस्या पूर्णपणे तुमच्या अस्तित्वामध्ये किंवा तुमच्या वाट्याला येते की त्याच्यामध्ये पूर्णपणे सगळे पैसे रोलिंगमध्ये अडकतात. म्हणजे व्यापारी माणसं म्हणतात इतका व्यवसाय चांगला आहे गुरुजी, एवढा व्यापार चांगला आहे, आज दुकानामध्ये जेवढा माल आहे तेवढं म्हणजे की भांडवल पण आपल्याकडे त्याहून जास्त आहे, याच्या व्यतिरिक्त त्याहून जास्त आपलं येणं बाकी आहे. आणि मग प्रत्येक वेळेला असं होत राहतं की हे सगळं रोलिंगमध्ये, म्हणजे की मला या व्यवसायामध्ये आता मी चालू केल्यापासून जवळजवळ 2.25 करोडचा फायदा झाला आहे, पण 2.25 करोडचा फायदा झाला आहे पण हातामध्ये किती पैसे आहेत, तर त्या 2.25 करोडमधले अगदी म्हणजे 22,500 सुद्धा हातामध्ये नाही आहेत. तर सगळे पैसे रोलिंगमध्ये राहतात, म्हणजे की ते अडकून असे राहतात की आता हे झालं की ते होईल, ते झालं की ते होईल, म्हणजे हे काम कंप्लीट झालं, ही वर्क ऑर्डर दिली की मग याचं पेमेंट येईल आणि हे पेमेंट आलं ना की एवढे पैसे हातात येतील, त्याच्यामध्ये एवढं आपलं कॉस्ट ऑफ मार्जिन आहे, फक्त एवढेच पैसे आपल्याला द्यायचे आहेत. मग कालांतराने असं होतं की ते पेमेंट सगळं आहे ते यायला डिले होतो, जो ज्याला पैसे द्यायचे असतात तो मागे लागतो आणि मग व्यवहारिक ॲडजस्टमेंट करून काहीतरी त्याला पैसे द्यावे लागतात. म्हणजे शेवटी म्हणीप्रमाणेच होतं की जे देणं आहे ते देणं आपण देऊन टाकतो आणि येणं आहे ते कुठेतरी अडकून राहतं. अनेक जणांचा व्यवसाय व्यापारामध्ये असं आहे, म्हणजे की याच्यामध्ये उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर आमचे उत्तम शेठच आहेत, म्हणजे की जे खूप चांगले क्लायंट आहेत आपले आणि त्यांचा खूप मोठा व्यवसाय आहे. म्हणजे उत्तम शेठनी स्वतः सांगितलं की गुरुजी ह्या वर्षामध्ये 2.5 करोडच्या वरती बेनिफिट आपल्याला झाला आहे, पण आत्तापर्यंत मी सगळा हिशोब काढून बघितला तर माझ्या हातामध्ये 2.5 लाख रुपये सुद्धा नाहीत, म्हणजे की जे प्रॉफिटचे मला दिसायला पाहिजेत. आज CA कडे गेलं तर तो म्हणतो की बघा तुमचं रोलिंगमध्ये पैसे एवढे आहेत, हे रुटीनमधले पैसे आज नाही तर उद्या मिळणारच आहेत, परंतु ह्याला काय समस्या, म्हणजे की प्रत्येक वेळेला आपण म्हणजे फक्त समाधान मानावं का आकडे बघून, काहीतरी तर आपल्याकडे पुंजी राहायला पाहिजे की आज 2.5 कोटीचा लाभ झाल्याच्या नंतर आपल्याकडे 2.5 लाख सुद्धा नसतील तर मग आपलं गणित कुठे चुकतंय. मग त्यांना मी सांगितलं की उत्तम शेठ बघा म्हणजे की तुमचा ह्या सगळ्या व्यवसाय व्यापारामध्ये हा येणं बाकी हा जो पार्ट राहतोय त्याच्यामुळे तुमचा हा प्रॉब्लेम येतोय. आणि त्यांचा CAचं पण तेच म्हणणं होतं. मग म्हणलं याच्यावर उपाय काय म्हणून, म्हणजे उपाय याच्यावरती खूप चांगला येतो, म्हणजे सुदर्शन नावाचा एक यज्ञ येतो, जो यज्ञ करू आपण. आणि मग त्यांच्या व्यावसायिक उत्कर्षाच्या निमित्ताने चांगला मुहूर्त गाठून आम्ही सुदर्शन यज्ञ केला आणि सुदर्शन यंत्र त्यांच्या घरी बसवलं. त्याच्यानंतर दोन गोष्टीमध्ये खूप फरक पडला, म्हणजे की त्याच्यानंतर व्यवसाय व्यापारामध्ये इतके चेंजेस झाले की डायरेक्टली त्यांच्याकडे कॅशनी परचेस करणारे लोक पण यायला लागले आणि याच्या व्यतिरिक्त क्रेडिट जे होतं ते सुद्धा चिकार कमी झालं, म्हणजे की पैसे येणं बाकी होतं त्याच्यामधले भरपूर पैसे म्हणजे की पूर्णपणे त्यांना वसूल झाले आणि त्यांच्या हातामध्ये पैसे दिसायला लागले. म्हणजे की आबा 2.5 कोटी रुपये ज्या वेळेला त्यांनी वर्षाचा प्रॉफिट बघितलेला होता, परंतु हातामध्ये 2.5 लाख रुपये पण नव्हते. ते उत्तम शेटनी 25 लाखाची गाडी घेतली, ती पण म्हणजे की सेल्फ बॅलन्स की आपल्याकडे पैसे आहेत त्यावेळेला. तर ती गाडी ज्यावेळेला बघितली त्यावेळेला ते म्हणले की याच्यावर आता सुदर्शन कृपा लिहू का? मी म्हणलो 100% लिहा. का म्हणले गुरुजींची कृपा लिहू, म्हणलं नाही सुदर्शन भगवानची कृपा लिहा. आणि ते दरवर्षी तो याग म्हणले की आपण करू म्हणून, इतका त्यांना चांगला अनुभव आला. म्हणजे ही समस्या आहे आणि लक्ष्मीच्या बाबतीमध्ये ज्या ज्या वेळेला तुमचं येणं फसलं की तुमचा संपूर्ण व्यवहार फसला, म्हणजे की तुम्हाला देणं आहे ते खरं आहे आणि ते तुम्हाला द्यावंच लागतं, परंतु ते दिल्यामुळे विनाकारण तुमच्यावरती एक तर कर्ज वाढतं किंवा मग ही समस्या राहते की माझा व्यवसाय व्यापार खूप व्यवस्थित चालू आहे परंतु माझ्या हातामध्ये पैसे नाही. तेव्हा तुमच्याही बाबतीत अशी समस्या होत असेल तर सुदर्शन यज्ञसुद्धा करता येतो, सुदर्शन यंत्रसुद्धा देता येतं. त्याचबरोबर ज्या याच्याप्रमाणे म्हणजे की तुमच्या रुटीनल कुठल्या दुसऱ्या ग्रहांमुळे सुद्धा असा प्रॉब्लेम येत असेल तर त्याच्यावरती सुद्धा डेफिनेटली उपाय आहे. याच्यामध्ये एक सर्व कार्यसिद्धी यंत्र येतं, जे यंत्र पण आपण त्याच्यामध्ये पूर्णपणे प्रस्थापित करू शकतो की जेणेकरून तुमचा व्यवसाय व्यापार तर चांगला चालेलच, त्याच्यामध्ये तर भरभराट होईलच, पण त्याचबरोबर तुमच्या हातामध्ये पण पैसे राहतील, कारण शेवटी हातामध्ये पैसे असणं ही सुद्धा एक मोठी गोष्ट आहे म्हणजे. आणि हातामध्ये पैसे असल्यानंतर जो एक कॉन्फिडन्स लेवल आपल्याला राहते किंवा जो एक आत्मविश्वास आपल्याप्रती राहतो तो खूप निराळा असतो, त्याच्यामुळे आपण आणखीन उत्कर्ष करू शकतो.
अगदी बरोबर, खूप छान मार्गदर्शन केलं. हातात पैसा असेल तर सगळं काही होतं. पण एक वेगळा प्रश्न कुठं एक प्रेक्षकाने आपल्याला विचारलेला आहे की दया, माया, क्षमा, शांती, कर्तृत्व हे सगळं काही असतं, पण फुकट बोलून सगळं वाया घालवलं जातं असं बऱ्याचदा होतं. तर असं मुळात का होतं आणि मग काही उपाय पण आहेत का?
मॅडम, ही म्हणजे की प्रामुख्याने समस्या स्त्रियांच्या बाबतीमध्ये येते.
हो
म्हणजे आज जर 90% स्त्रियांनी हा प्रश्न ऐकला तर त्यांच्या हा मनातला प्रश्न असेल म्हणजे प्रत्येकीच्या, की आज असं होतं की सगळा कारभार करत असताना, सगळं सांभाळत असताना सगळ्या गोष्टीमध्ये म्हणजे की त्यांच्यामध्ये कर्तृत्व चांगलं आहे, कुठलीही जबाबदारी घेतात ती जबाबदारी त्या पूर्णपणे पार पाडतात, त्या जबाबदारीच्या पाठीमागे कुठे मागे हटत नाही, कर्तृत्व त्यांचं चांगलं आहे की ज्या गोष्टीचा त्यांनी स्वीकार केला की नाही मला हे करायचं ते सुद्धा ते पूर्णपणे पार पाडतायत. घरामध्ये अगदी म्हणजे की सासू सासऱ्यांपासून ते स्वतःच्या मुलापर्यंत प्रत्येकाचे लाड पुरवले जातात, प्रत्येकाची सेवा केली जाते. आणि मग अशा गोष्टीमध्ये एखादं कुठेतरी असं छोट्याशा गोष्टीवरनं ठिणगी पडते आणि मग त्याच्यावरनं या इतक्या पेटून उठतात की मग त्याच्यामध्ये बोलून सगळं फुकट घालवतात. म्हणजे त्यांना स्वतःला सुद्धा माहिती असतं की आता आपण वाजवीपेक्षा जास्ती बोलतोय किंवा आता आपण डोकं शांत ठेवायला पाहिजे, पण त्या क्षणाला काही डोकं शांत राहत नाही. आणि मग म्हणजे की एवढं बोललं जातं की बोलून म्हणजे की त्यांनी केलं सवरलेलं जे असतं म्हणजे त्यांना जो एक रिस्पेक्ट असतो, करून सवरून जो आपण म्हणतो की जो एक मान मिळायला पाहिजे, एक सन्मान मिळाला पाहिजे, तो त्यांच्या वाट्याला राहत नाही, कारण त्यांनी बोलून सगळं फुकट घालवलेलं असतं. म्हणजे करणं सवरणं सगळं चांगलं आहे, कर्तृत्व आहे, दया, क्षमा, शांती सगळे गुण आहेत, पण सगळे गुण असून सुद्धा असं आहे की वेळेला बोलून सगळं फुकट घालवतात. तर या बोलण्यावरती पूर्णपणे कंट्रोल यायला पाहिजे आणि हा कंट्रोल जर आला तर निश्चितपणे म्हणजे की तीन गोष्टीमध्ये फायदा होईल. एक मध्ये की तुमचे रिलेशन खूप चांगले राहतील. सेकंड थिंग म्हणजे की तुम्ही शांतपणे एखाद्या गोष्टी नाही केली तर त्याचा नकार समजला जाईल, तुम्हाला वेगळा नकार द्यायची गरज नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की ह्याच्यानी सगळेजण तुमच्याबरोबर अटॅच राहतील, कोणी तुमच्यावरती नाराज होणार नाही. तर हा महत्त्वाचे तीन फायदे या एका गोष्टीमुळे होतात म्हणजे. आणि शांत राहायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी विस्फोटक होतात या मंगळामुळे होतात, म्हणजे की मंगळ शॉर्ट असेल किंवा मंगळ जर पत्रिकेप्रमाणे उच्चांश स्थितीमध्ये असेल तर त्या लोकांचं डोकं कधीच शांत राहत नाही. तर त्यांनी पवळं रत्न परिधान करायचं, त्याचा खूप मोठा वापर होतो. याच्यामध्ये पेशन्सची आवश्यकता आहे, तुमच्यामध्ये पेशन्स नाही ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता पेशन्स जर मिळवायचे असेल तर तुम्हाला सगळ्यांना पाठ झालं की शनिवार उपास करायला पाहिजे, हनुमान चालीसा रेग्युलर वाचायला पाहिजे, डेली मारुतीचं दर्शन घ्यायला पाहिजे. याच्यामध्ये इतकी ताकद आहे या उपासनेमध्ये की याच्याने 100% तुमच्यामध्ये पेशन्स प्राप्त होतील. आणि एकदा पेशन्स प्राप्त झाले ना की 100% तुमचा असा कंट्रोल सुटणार नाही की कुठेही तुम्ही अगदी तोंड उघडलं तरीसुद्धा तुमचं बोलणं होणार नाही, तुम्ही शांतपणे त्या ठिकाणी राहाल म्हणजे, आणि त्या गोष्टीवरती चांगला रिप्लाय देऊ शकाल किंवा त्या ठिकाणी मौन प्राप्त करून तुमचा जो सन्मान आहे तो सन्मान तुम्ही राखू शकाल. तर निश्चितपणे या उपासनेचा पण लाभ घ्या. याच्या व्यतिरिक्त तुम्ही पवळं रत्न याच्यामध्ये वापरू शकता. पवळं रत्न वापरून सुद्धा या उपासनेवरती आपण पूर्णपणे या समस्येवरती विजय प्राप्त करू शकतो.
गुरुजी, खूप छान सांगितलं. विविध यज्ञांविषयी तुम्ही सांगत असता, जसं सुदर्शन यज्ञाविषयी मगाशी तुम्ही बोललात, एक महालय श्राद्ध याविषयी तुम्ही मागे एकदा उल्लेख केला होता, थोडंसं त्याविषयी आणखीन जाणून घ्यायला आवडेल.
मॅडम, खूप म्हणजे खूप चांगला प्रश्न आहे, कारण आतापर्यंत जर ज्यावेळेला म्हणजे ॲस्ट्रॉलॉजीमध्ये माणूस जातो किंवा याच्या अगोदर ज्यांनी पत्रिका बघितली किंबहुना पत्रिका लिहून जरी घेतली तर त्या पत्रिकेमध्ये आवर्जून सांगितलं जातं की तुम्हाला आहे ना पितृपीडा आहे तुमच्या पाठीमागे किंवा पितृश्राप आहे तुमच्या पाठीमागे किंवा तुमच्या याच्यामध्ये स्त्रियांचे श्राप आहेत तुमच्या कुटुंबामध्ये. तर अशा प्रकारचे जे श्राप, अशा प्रकारचे जे पापकर्म किंवा पितृकर्म जे आहे म्हणजे की बाबा पितृंची काही कृपा त्याच्यावरती आहे किंवा पितृंचे काही दोष त्याच्यावरती आहे, पितृंचे काही श्राप त्याच्यावरती आहेत, तर या सगळ्या गोष्टीला मग उपाय म्हणून काय, तर नॉर्मली उपाय म्हणून आपल्याकडे त्रिपिंडी श्राद्ध सांगितलं जातं की त्रिपिंडी श्राद्ध याच्यावरती करा. त्यामुळे आपल्याला एकच श्राद्ध माहिती आहे की त्रिपिंडी श्राद्ध, किंवा मग आपल्याला वर्ष श्राद्ध माहिती आहे की आपल्या घरी एखादी व्यक्ती गेली तर आपण त्याचं एक वर्ष झाल्यानंतर वर्ष श्राद्ध करतो किंवा 6 महिन्यानंतर बरणी श्राद्ध करतो. तर ही नावं साधारण तुमच्या परिचयाची आहेत. हे नाव थोडंसं वेगळं आहे, म्हणजे काही लोक याला हिमालयसुद्धा म्हणतात, पण महालय हेच ॲक्च्युअल त्याचं ओरिजिनल नाव आहे म्हणजे. आणि महालय श्राद्ध हे सर्वात श्रेष्ठ श्राद्ध आहे. तर दोन श्राद्ध खूप चांगली येतात. एक येतं की ते नांदी श्राद्ध, जे शुभप्रसंगी तुम्ही करता, म्हणजे तुम्ही घरी वास्तुशांती केली तर त्यावेळेला नांदी श्राद्ध केलं जातं. तुमचा लग्न समारंभ असेल तर त्याच्यामध्ये नांदी श्राद्ध केलं जातं. एखादा मोठा यज्ञ तुम्ही करताय तर त्याच्यामध्ये नांदी श्राद्ध केलं जातं. म्हणजे याच्यामध्ये तुमच्या पूर्वजांना पूर्णपणे सन्मान प्राप्त करून देणं, त्यांना या ठिकाणी बसवणं, त्यांचं आदरातिथ्य करणं आणि त्यांना आवाहन करणं की अशा प्रकारचं कार्य आपण आपल्या पूर्ण कुटुंबामार्फत म्हणजे आपल्या कुळामार्फत करत आहोत, तर ते करत असताना तुमची या ठिकाणी उपस्थिती राहू दे आणि तुमचे शुभ आशीर्वाद आम्हाला प्राप्त होऊ देत. तर या दृष्टिकोनातून ती श्राद्ध केली जातात. याच्यामध्ये महालय श्राद्ध येतं आणि या वर्षीचं हे श्राद्ध 10 नोव्हेंबरला आहे. 10 नोव्हेंबरला हे श्राद्ध केलं म्हणजे की आपण करणार आहोत. याचं वैशिष्ट्य असं असतं की वर्षातून फक्त 2च महिने हे श्राद्ध होतं. ज्या वेळेला सूर्य म्हणजे की रविग्रह जो आहे हा रविग्रह स्वाती नक्षत्रामध्ये प्रवेश करतो आणि चित्रा नक्षत्रामध्ये प्रवेश करतो. या दोन नक्षत्रांमध्ये पूर्णपणे श्राद्ध केलं जातं. तर साधारण ज्यावेळेला आपल्याकडे पितृपक्ष चालू होतो त्यावेळेला या महालय श्राद्धाचे पूर्णपणे मुहूर्त चालू होतात आणि याच्यामधलं सर्वात उत्कृष्ट आम्ही असा मुहूर्त पकडतो की जेणेकरून म्हणजे की ज्यावेळेला पित्र आहेत तर पित्रांमध्ये खरं असं स्त्री पुरुष असा काही भेद नाही की पित्र एकच धरले जातात, म्हणजे मग ते स्त्री असो किंवा पुरुष असो. परंतु आपण पित्रांच्या हिशोबाने जरी बघितलं तरी प्रत्येकाचा उत्कर्ष व्हावा, प्रत्येकाला पूर्णपणे गती मिळावी किंवा पितृंना पूर्णपणे त्याच्यामधनं चांगला लोक प्राप्त व्हावा याच्याकरता एक चांगला मुहूर्त आपण त्याच्यामधनं साधला आहे, तो 10 नोव्हेंबरचा मुहूर्त आहे. आता निश्चितपणे हे एवढं मोठं महालय श्राद्ध करायचं किंवा एवढं शास्त्रोक्त पूर्णपणे करायचं किंवा तंत्रोक्त पूर्णपणे करायचं आणि इतकं चांगलं श्राद्ध ज्यावेळेला होणार आहे तर निश्चितपणे त्याच्याबाबत जागेचं सुद्धा महत्त्व सांगितलेलं आहे की कुठल्या जागेवरती महालय श्राद्ध करावं. तर महालय श्राद्ध अशा ठिकाणी करावं की त्या ठिकाणी एखाद्या म्हणजे की श्रेष्ठ पुरुषाचं किंवा एखाद्या परमेश्वराचं त्या ठिकाणी पूर्णपणे कार्य पार पडलेलं असेल अशा ठिकाणी, किंवा त्या ठिकाणी वेगळं असं कुठली म्हणजे की बाबा गंगा नदी आहे किंवा सरस्वती नदी आहे किंवा नर्मदा नदी आहे, तर या नदीवरती हे पूर्णपणे म्हणजे की या याच्यावरती तुम्ही केलं तर त्याचं पूर्णपणे पावन असं पवित्र तुम्हाला ते प्राप्त होतं, त्याचं पुण्य प्राप्त होतं.
तर त्याच्यामध्ये प्रॉपरली महालय श्राद्ध करत असताना आपण ते सोमनाथला करतो का? तर सोमनाथला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्रिवेणी संगम त्या ठिकाणी आहे, म्हणजे हिरण्य, त्याच्यानंतर सरस्वती आणि कपिला या तिन्ही नदींचा संगम त्या ठिकाणी आहे आणि कृष्णाचं पिंडदान त्या ठिकाणी अर्जुनाने केलेलं होतं. म्हणजे कृष्णाने अशी मरताना शेवटला इच्छा म्हणजे अखरी अंतिम श्वास ज्यावेळेला कृष्णाने देहस्वरूप असताना घेतला त्याच्या वेळेला इच्छा व्यक्त केली की माझं जे श्राद्ध आहे ते माझं पिंडदान जे आहे ते अर्जुनाच्या हाताने करावं, कारण त्यावेळेला अर्जुन तिथे उपस्थित नव्हता. तर त्याचं दुःख थोडं हलकं व्हावं म्हणून कृष्णाने ही अगदी शेवटचा श्वास घेताना इच्छा व्यक्त केली की माझं पिंडदान माझ्या मुलांनी कोणी करू नये तर ते अर्जुनाने करावं. आणि अर्जुनाने त्या ठिकाणी मग कृष्णाचं पिंडदान म्हणजे कृष्ण देहस्वरूप ज्यावेळेला अस्तित्वातून गेले त्याच्या वेळेला त्यांचं देहस्वरूप अस्तित्व मिटल्यानंतर त्यांचं जे पूर्णपणे दशक्रिया विधी केला आणि पिंडदान केलं ते पूर्णपणे त्या ठिकाणी त्रिवेणी संगमावर केलं आणि अगदी त्याच जागेवरती आपण पूर्णपणे हे महालय श्राद्ध पार पाडतो की जेणेकरून तिथे स्थानाचं महत्त्व आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की त्रिवेणी संगम आहे, ज्या त्रिवेणी संगमावर अतिशय ते पवित्र मानलं जातं आणि त्या ठिकाणी 10 नोव्हेंबरला हा विधी पूर्णपणे संपन्न होईल. आता या महालय श्राद्धामध्ये वेगळं काय, तर आतापर्यंत आपण पित्र म्हणून कुणाला धरतो किंवा पितृ ऋण आपण म्हणतो, पितृश्राप आपण म्हणतो आणि मग आपल्याला असं वाटतं की अरे आमचे पित्र काय अतृप्तच होते का, आमच्या पित्रांच्या सगळ्या इच्छाच बाकी राहिल्या का, किंवा आमच्या पित्रांचं खरोखरी पुढे काही झालंच नाही का. परंतु पित्रांमध्ये सुद्धा मोठी संकल्पना आहे, म्हणजे की आपले पित्र म्हणजे नक्की कोण, तर आपण शरीर धरताना पंचमहाभूतांचं शरीर धरतो की हे शरीर हे पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे, मग ते पंचमहाभूतंसुद्धा आपले पित्र झाले. म्हणजे या निसर्गाला सुद्धा आपण काही द्यायला पाहिजे किंवा या निसर्गाप्रती आपल्याला ऋण व्यक्त करायला पाहिजे की तुम्ही जे काही आम्हाला देताय त्या सगळ्यापासून आम्ही पूर्णपणे आमचा जे काही आम्हाला ज्या उद्देशाने आमचा जन्म झाला आहे किंवा जे कार्य आम्हाला करायचं आहे किंवा ही वसुंधरा आम्ही हे सगळ्या गोष्टीचा वापर करून पूर्णपणे सजवून ठेवू आमचं अस्तित्व असताना आणि त्याप्रमाणे तुमचं हे ऋणमुक्त होण्याकरता किंवा तुमच्याकरता एक पूर्णपणे तुमचे thanks मानण्याकरता अशा प्रकारचं हे श्राद्धकर्म आम्ही या करत असताना निसर्गाकरता काही आहुती त्याच्यामध्ये दिल्या जातात. तर निसर्गाला पूर्णपणे आहुती देणं ते या शास्त्रामध्ये म्हणजे की या श्राद्धामध्ये पूर्णपणे येतं. त्याचबरोबर या श्राद्धामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे की आपल्या जसं पित्रांमध्ये आपण धरतो की माझी आजी होती, माझे आजोबा होते, माझे पणजोबा वगैरे जे जे सगळे असतील, खापर पणजोबा असतील आणि आजी असतील, तर या सगळ्यांकरता मी पूर्णपणे त्यांना चांगलं लोक प्राप्त व्हावं, त्यांना चांगली गती प्राप्त व्हावी याच्याकरता मी हे श्राद्धकर्म करीन किंवा त्याच्याकरता आहुती देईन. परंतु त्यावेळेला माझ्या आजोबांनी एखादा घोडा पाळला असेल, त्यावेळेला आमच्या घरी एखादी गाय असेल, त्यावेळेला आमच्या एका ठिकाणी पशु आमच्या शेतामध्ये काम करणारा आमचा बैल असेल, मग तो ज्यावेळेला गेला तर त्याचीसुद्धा अपेक्षा असेलच ना कुणाकडनं. कोणी कुत्रा पाळला असेल, कोणी पोपट पाळला असेल, कोणी मांजर पाळली असेल, तर त्यांची अपेक्षा निर्विवाद तुमच्याकडनंच असेल, म्हणजे त्या कुळाकडनंच असेल की त्यांनी व्यवस्थित करावं. मग त्यांचा देह ज्यावेळेला त्यांनी देह विसर्जन केला म्हणजे देह सोडला, ते मृत पावले, तर मग त्यांच्या देहाचं काय झालं ते कुठे आम्हाला माहिती आहे. मग त्याचं पूर्णपणे विल्हेवाट जी पूर्णपणे लावायची ती व्यवस्थित लावली गेली की नाही, त्यांना पुरलं गेलं की नाही, किंवा ज्या ठिकाणी दहन असेल त्या ठिकाणी दहन झालं की नाही, तर या गोष्टी आता आम्हाला माहिती नाही. तर मग त्यांचे काही क्लेश राहिले असतील तर त्याच्यामध्ये त्याचंसुद्धा पिंडदान केलं जातं. म्हणजे एकमेव असं श्राद्ध आहे की तुम्ही घरी किती जरी जणांनी आत्ता बघा की डॉगी पाळलेला असतो आणि फॅमिली फोटोमध्ये त्या डॉगीचा सुद्धा फोटो असतो आणि 15-15 16-16 वर्ष त्यांच्याकडे तो डॉगी असतो, तो एक फॅमिली मेंबर म्हणून असतो. म्हणजे त्याला अगदी डॉगी म्हणलं तरी चालत नाही, त्याच्या नावाने त्याला हाक मारावी लागते.
आणि ते सुद्धा इतकं माणसाळलेलं असतं की घरी तुम्ही पत्रिका द्यायला आले आणि त्याला आमंत्रण केलं नाही तर तो तुमच्या पायामध्ये घोटाळत राहतो की मला का नाही बोलवलं म्हणजे तुम्ही, म्हणजे डेफिनेटली तो एक फॅमिलीचा भाग झाला आहे. आणि अशा वेळेला तो ज्या वेळेला जातो सोडून आणि मग तो सोडून गेल्यानंतर निर्विवाद की आपण त्याचा देह म्हणजे की पूर्णपणे सगळं पुढे त्याचं जे असेल ते विसर्जन करू देहाचं, पण याच्या व्यतिरिक्त त्याची आपल्याकडनं अपेक्षा राहिली असेल त्याची पूर्ती कशामध्ये करायची, तर या श्राद्धामध्ये तुम्ही पाळलेला जो पाळीव प्राणी असेल त्याचं पूर्णपणे तुम्हाला पिंडदान करता येतं. आता तुम्ही एखाद्या ठिकाणी राहत होते आणि तुमचा शेजारी होता, त्याला तुमच्या हातचा चहा खूप आवडायचा आणि त्याच्या मनामध्ये इच्छा होती की हा एकदा यांच्या हातचा चहा प्यावा, पण नंतर तो चेंज होऊन दिल्लीला गेला, पुढे तुम्ही दिल्लीला गेले नाही, तो इकडे कधी आला नाही, पुढे काही कालावधीनंतर तो मृत पावला. मग त्या शेजाऱ्याची जर आमच्याबद्दल कुठली भावना राहिली असेल किंवा असा एखादा शेजारी आमचा बाहेर कुठे जाऊन मृत झाला असेल तर त्या शेजाऱ्याची कुठली अपेक्षा किंवा राहिली असेल तर त्याचंसुद्धा पितृऋणमध्ये धरलं जातं, ते सुद्धा ऋण आमच्या अंगावरती असतं. मग त्यातून मुक्तता कशामधनं होते तर महालय श्राद्धामध्ये. महालय श्राद्धामध्ये तुमचा एखादा शेजारी असेल आणि तो आता म्हणजे की गेलेला आहे, त्याचे प्राण आता नाही आहेत किंवा तो जिवंत आता नाही आहे, तर त्याचं श्राद्ध कर्म, त्याचं पिंडदानसुद्धा या महालय श्राद्धामध्ये केलं जातं. चौथं याच्यामध्ये मोठं येतं की तुमच्या पणजोबांनी एखादं आंब्याचं झाड लावलं, तुम्ही त्या झाडाचे आंबे खाताय, तुम्हाला ते आंबे मिळत आहेत म्हणजे, आणि तुम्ही त्या झाडाचे आंबे वगैरे सगळा उपभोग घेताय, त्याची सावली उपभोगताय, सगळं सगळं होतंय, तुमच्या घरामध्ये शुभकार्य असताना त्याची डहाळी काढून तुम्ही दाराला लावतायत, हे सगळे विधी इथपर्यंत ठीक आहे. पण उद्या अतिक्रमणामध्ये ते आलं किंवा उद्या रोड वाइंडिंगमध्ये ते आलं आणि ते झाड तोडलं गेलं आणि त्या झाडाचं आता अस्तित्व राहिलं नाही, तर त्या झाडाचं जे आहे ते तुमच्या पितृकर्मामध्ये येणार, ते झाड तुमच्या पितृमध्ये येणार. मग याचे दोष तुमच्या पणजोबांना नाही लागणार, आंबे तुम्ही खाताय ना, मग दोष पण तुम्हाला लागणार. मग अशा प्रकारचं कुठलं वनस्पतीचं नुकसान झालं असेल, एखाद्या ठिकाणी चुकून माकून आग लागली असेल किंवा अगदी याच्याने आग लागली आणि त्याच्यामध्ये एखादा वृक्ष जळून खाक झाला असेल, एखादा वृक्ष तोडला गेला असेल किंवा आमच्या कार्यस्थळावर आम्ही एखादा वृक्ष तोडला असेल तर त्याचं सुद्धा पिंडदान या श्राद्धामध्ये केलं जातं. दुसरं आपल्या सगळ्यांच्या जवळचं नातं ते म्हणजे की आपला मित्र, की आपल्या मित्राकरता तो आपल्या गणगोत्रामध्ये नाही आहे, आपलं त्याचं ब्लड रिलेशन नाही आहे, परंतु तो जीवलग आहे, तो सखा आहे, तो खूप जवळचा मित्र आहे म्हणजे. आणि असा एखादा मित्र आपला गेला असेल तर त्या मित्राची आपल्याकडनं जी काही अपेक्षा असेल किंवा त्यांनी आपली जी काही सेवा केली असेल, त्याला आपल्याकडनं काही अपेक्षा असेल तर ती सुद्धा आपल्या पितृऋणमध्ये येते. तुम्हाला याच्यामध्ये मित्राचं सुद्धा पिंडदान करता येतं, मित्राचं सुद्धा श्राद्ध करता येतं. म्हणजे शेजारी झालं, मित्र झालं, त्याच्यानंतर तुमचे आप्त झाले सगळे. आणि ज्यावेळेला आपण त्रिपिंडी श्राद्ध करतो, निर्विवाद त्रिपिंडी श्राद्ध हे सिद्ध आहे आणि ते चांगलंच आहे, म्हणजे की जागृतच आहे, परंतु याच्यामध्ये तुमच्या 3 पिढ्यांचा उद्धार होतो. तुमच्या आई म्हणजे तुमच्या वडिलांचा, तुमच्या वडिलांच्या वडिलांचा आणि त्यांच्या वडिलांचा, इथपर्यंत या 3 पिढ्यांपर्यंत तुम्ही पोहोचता. पण याच्या पलीकडे तुमचे वंशज आहेत त्यांचं काय, याच्या व्यतिरिक्त हा निसर्ग पण तुमचे पित्र आहेत त्यांचं काय. मग या सगळ्यांच्या प्रती म्हणजे तुम्ही पाळलेला प्राणी असेल, तुमच्या घरामध्ये असलेला झाड असेल, तुमचा शेजारी असेल, तुमचा मित्र असेल आणि आध्यात्मिक पातळीवर तुमचे गुरु असतील आणि तुमचे गुरुसुद्धा कालांतराने देह सोडून गेलेत, त्यांची कृपा तुमच्यावरती निरंतर आहे, परंतु त्यांच्याकरता काही सेवा करायचं तुमचं राहिलं असेल, त्यांची काही तुमच्याकडनं अपेक्षा असेल तर मग त्यांचंसुद्धा श्राद्धकर्म या पूर्णपणे महालय श्राद्धामध्ये होतं, त्यांचं पिंडदान या महालय श्राद्धामध्ये होतं आणि अशा प्रकारे या सगळ्यांचं मिळून श्राद्ध त्याच्यामध्ये घातलं जातं. म्हणजे त्याच्यामध्ये जवळजवळ 35 ते 40 म्हणजे की पिंडदान तुम्ही याच्यामध्ये संपन्न करता आणि ह्या सगळा म्हणजे की पूर्णपणे कार्यक्रम पूर्ण शास्त्रोक्त तंत्रोक्तरित्या आपण पूर्ण करतो. ह्याच्यामध्ये जागेचं महत्त्व आहे तर आपण जागेचं महत्त्व पाळतो, मुहूर्ताचं महत्त्व पाळतो आणि प्रॉपरली प्रत्येकाला आम्ही सांगतो की तुमची यादी बनवून आणा आणि मग ती यादी बनवून आणून प्रत्येकाच्या हातून त्या ठिकाणी पिंड सगळी तयारी पूर्णपणे प्रोव्हाइड करून आपण हा महालय श्राद्धाचा कार्यक्रम करतो.
अगदी.
तर आज या निमित्ताने हा प्रश्न आला आहे तर तुम्हाला आवर्जून सांगतो की 10 नोव्हेंबरला आपल्याकडे हे श्राद्ध आहे. सोमनाथला आपण हे करतो. तुम्हाला माहिती आहे निर्विवाद प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये सगळी व्यवस्था असते. तुम्हाला आता ते पाठ झाले तर अगदी निसंकोचपणे तुम्ही सगळ्यांनी या. जे डायरेक्ट सोमनाथला येणार असेल तर डायरेक्ट सोमनाथला या, पण या श्राद्धाचा निश्चितपणे भाग घ्या. आणि आवर्जून सांगतो की हे वर्षातून एकदा श्राद्ध होतं, म्हणजे की या ह्याच्यात जमलं नाही तर पुढे वर्षभर तुम्हाला थांबावं लागेल.
अगदी. नक्कीच.
तर तुमच्या पितरांना तृप्त करण्याकरता, पितृंची कृपा प्राप्त करून घेण्याकरता आणि पितृपीडा आपल्या पाठीमागची पूर्णपणे निघून जाण्याकरता निश्चितपणे या श्राद्धाचा लाभ घ्या.
अगदी. नाही, खरंच तुम्ही इथे आलात, खूप छान मार्गदर्शन केलं, मनापासून आभार.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.